नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, मेन म्हणजे काय होतं की बऱ्याच जणींना टेपवरची मापे जी आहेत ती व्यवस्थित समजत नाहीत, नवीन शिकलेले असतील काही असतील. तर इथे पहा, तर त्या मैत्रिणी ज्या आहेत ती नवीन ब्लाऊज शिवायला शिकलेले असतात, पण त्यांना काय होतं की पाव इंच, 0.75 इंच, 1.25 इंच असे जी काय अर्धा इंच ही जी काय प्रॉब्लेम आहे ती बऱ्याच जणींना पडते आणि आणखीनही समजत नाहीत. मलाही प्रश्न विचारित असतात नेहमी नेहमी की पाव इंच म्हणजे किती किंवा पाऊण इंच म्हणजे किती, 0.75 इंच म्हणजे किती. ही सर्व जे टेपवरची जी माहिती असते ती खास तुम्हाला ब्लाऊज शिकायचं म्हटल्याच्या नंतर, कुठलेही तुम्हाला शिवायचं काम कुठलंही शिकायचं म्हटल्याच्या नंतर तुम्हाला मेन म्हणजे टेप जो आहे तो इंच टेप जो असतो आपला ब्लाऊजचा, हे पहा असा असतो. तो हा जो टेप आहे तो तुम्हाला समजला पाहिजे. या साईडने काय असतं, सेंटीमीटर असतात या साईडने, हे छोटे छोटे जे आकडे असतात याच्यावर तुम्हाला सेंटीमीटरने माहिती घ्यावी लागते. आता 80 सेंटीमीटर म्हणजे काय होतं की ब्लाऊज जे असतात ते 80 सेंटीमीटर 1 मीटर जी माप म्हणतात ती कुठल्या साईडने येतं, ह्या साईडने येतं. तर हे मीटरचं असतं माप. तर आता इथे तुम्हाला पाहू शकतात, इथे 1 पासून सुरू झालेला आहे, इथे 1 पासून 2 3 1 आकडा जो आहे तो मध्ये गेलेला आहे. तर 3 4 5 6 7 8 असं जे अंक आहे, ही उजळणी जी आहे ती तुम्हाला कुठपर्यंत घ्यायची आहे, जिथे तुमचे 80 येते. हे पहा, हे पहा इथे 80 आलेला आहे. म्हणजे हा टेप जो आहे तो किती आहे तुमचा 80 सेंटीमीटर. म्हणजे जसं की आपल्याकडं ब्लाऊज असतात बघा, ब्लाऊज पीस आपण 80 दुकानात गेल्याच्या नंतर 80 सेंटीमीटर द्या म्हणून असं बोलतात, तर त्यावेळेस ही जी आहे ते 80 सेंटीमीटरचा ब्लाऊज पीस असतं. तर त्यावेळेस तुम्हाला काय कसं मोजून पाहायचं आहे, तर हा जो ब्लाऊज आहे तो तुम्हाला असा हे पहा असा ठेवून घ्यायचा आहे. तर हे पहा, हा आपण ब्लाऊज जो आहे तो असा अंथरून घेतलेला आहे, हा जो आहे तो असा उभा आहे, तर हा डबल फोल्ड केलेला आहे. तर हे पहा असा जो आहे तो हा झाला उभा आणि आपल्याला असा घ्यायचा आहे. तर हे आपल्याला उभा आहे तो आडवा करून मोजून घ्यायचं असतं. तर तुम्हाला या साईडपासून ते त्या साईडपर्यंत असा टेप ठेवून मोजून घ्यायचा आहे. तर हे दाखवते तुम्हाला की 80 सेंटीमीटर म्हणजे कसं आहे ती. हे पहा इथून टेप धरायचा आहे ती इथपर्यंत.
तर हे पहा, तर ही 80 सेंटीमीटर म्हणून तुम्हाला कस्टमरला ब्लाऊज देत असतात दुकानातून, पण हे 80 सेंटीमीटर नाही, तर हे 80 सेंटीमीटरलाही कमी आहे. हे पहा किती आहे, 76 सेंटीमीटर आहे. तर आपण हे उभा पाहूता. हे पहा इथे किती आलेला आहे, 44. 44ला जो मी तुम्ही असा डबल फोल्ड करायचा आहे हे असा, आणि इथे पाहायचा आहे. तर ही इथे किती आलेला आहे, 88 आलेला आहे. तर आपल्याला योग्य पद्धत कोणती आहे मोजून घ्यायची, ही पद्धत योग्य आहे. ही पद्धत जी आहे ती ही मोजायची नाही. ह्या साईडने काट येतात, या साईडने आपल्याला काट येत नाहीत ह्या दोन्ही साईडने. तर ब्लाऊज पीस मोजताना तुम्हाला असा मोजून घ्यायचा आहे. तर 80 सेंटीमीटर नसून ही थोडा कमीच आहे. शक्यतोवर आयते जर असं तुम्ही म्हणजे फाडून ठेवलेले जे पीस असतात ते 80 सेंटीमीटरमध्ये निघत नाहीत, 75 76 हे असेच निघतात कंपल्सरी. तर ज्यावेळेस तुम्ही दुकानातून असा फाडीव कपडा जो आणतात आपण त्यावेळेस 80 सेंटीमीटर परफेक्ट तुम्हाला कटिंग करून देत असतात. तर मग ही जी आहे ती मोठे माप आहे, 40 साईजचे, 42, 38 ही जी साईज आहे ती याच्यामध्ये मग कमी पडतात आपल्याला. या पीसमध्ये ब्लाऊज शिवताना काय होतं मग कमी पडतं. मग नवीन जर असाल तर नवीन यांना तर ॲडजस्ट होतच नाहीत, पुरत नाहीत म्हणून असं टेलर सांगून देतात नवीन जे असतात शिकणाऱ्या त्या त्या महिला. तर आता हे आपण साईडला ठेवून देऊ. हे झालं तुम्हाला 80 सेंटीमीटर, एक मीटर जे आहे ती मग 80 सेंटीमीटर मोजला आपण. 80चा आकडा कुठं आला हे पहा, किती आलता आपला पीस की आहे, किती आलता, 76 आलता. तर 76 तुमचं इथं आहे. 80 सेंटीमीटर किती आहे इतकं, मग किती कमी पडलेलं आहे आपल्याला, 1 2 3, 3 सेंटीमीटर आपल्याला कमी आहे हा पीस. आणि 1 मीटर म्हटल्याच्या नंतर तुमचा आकडा येणार आहे इथे 100वर, किती येणार आहे, हे झाला 100, 1 मीटर असा 100चा झाला हे पूर्ण. तर हे अशा प्रकारे ह्या साईडचं झालेलं आहे. तर आता या साईडने तुम्हाला सांगते, आता हा आहे आपला, हे पहा आता हा टेप ठेवलेला आहे तुमच्यापाशी, हा टेप ठेवलेला आहे. तर तुम्हाला इथे काय होणार आहे की
त्यांना हुडका म्हणलं हाय का डीआरडीत नाव आहे. डायरेक्ट लगेच लागते बँक पासबुक, आधार कार्ड तेवढंच लागतं, ड्रायव्हर सुद्धा लागत नाही. जातो म्हणजे ते मला जेवण करायला फोन केलता त्या भावाला केलता, चुलत भावाला. आहे की औरंगाबादला. म्हणजे आता बहिणीकडेच राहते.